नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. sharad pawar गटाचा उमेदवार अडचणीत, लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होताच कारवाईचा बडका. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची दुसरी यादी जाहीर करण्यात आली. या यादीत एकूण 7 उमेदवार नावे जाहीर करण्यात आली आहेत. भिवंडी मतदारसंघातून सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होताच सुरेश म्हात्रे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. म्हात्रे यांच्या गोदामावर MMRD कडून कारवाईचा बडका उगारण्यात आला आहे. येवई येथील RK logy park येथील गोदाम बांधकामावर कारवाई करण्याचे MIRDचे अधिकारी पुढे सरकावले आहेत. भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar पक्षाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांची उमेदवारी गुरुवारी जाहीर करण्यात आली. म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर होताच गोदामावर MIRD कडून कारवाई करण्याचा घाट घालण्यात सुरुवात झाली आहे. मात्र या कारवाईनंतर प्रतिक्रिया देताना सुरेश म्हात्रे यांनी जोरदार हल्ला चढवला आहे. संपूर्ण तालुक्यातील गोदामे बांधकामांना संरक्षण देण्यासाठी शासनाने अध्यादेश काढले आहेत. त्यानुसार सर्व बांधकामे संरक्षित करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे व उच्च न्यायालयातून स्थगिती आदेश घेतले आहेत, असे स्पष्टीकरण सुरेश म्हात्रे यांनी यावेळी दिले आहे. मी उभ्या केलेल्या गोदाम व्यवसायातून 90,000 युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला. तालुक्यात अनधिकृत गोदाम व्यवसाय भ्रष्टाचाराची जननी कपिल पाटील हेच आहेत, असा आरोप म्हात्रे यांनी केला. राजकीय दबावातून MIRDची ही कारवाई करत आहे. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घर पर पत्थर नहीं फेंका करते, असं म्हणत सुरेश म्हात्रे यांनी भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर पलटवाराचा इशारा दिला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.